विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूंसारखे करोडू नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्याचे उत्पन्न मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू आता हे आंदोलन फक्त बच्चूभाऊचच नाही तर यामध्ये सर्व हिन्द जय भारत